सदैव सैनिकांपुढेच जायचे. वसंत बापट. वसंत बापट जन्म 1922 हे मुंबई येथे मराठीचे प्राध्यापक आहेत. बिजली, सेतू आणि अकरावी दिशा हे त्यांचे कवितासंग्रह प्रसिद्ध आहेत. पुढे दिलेली त्यांची कविता वाचन करायचे. हे एक सांघिक गीत आहे. कोणत्याही मोहाला बळी न पडता व संकटांनी खचून न जाता हिमतीने आपले ध्येय साध्य करावे हा संदेश या गीतात दिला आहे. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे. सदा तुझ्यापुढे उभी असे निशा, सदैव काळजी दिसायच्या दिशा. मधून मेघ हे नभास ग्रासती, मध्येच या विजा भयाण हासती. दहा दिशातुनी तुफान व्हायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे. प्रलोभने तुला न लोभ दाविती, न मोहबंधने पदास बांधिती. विरोध क्रोध वा तुला न थांबती, न मोह भासतो गजांतु वैभवी. न दैन्यही तुझे कधी सरायचे, सदैव सैनिका पुढे जायचे. वसंत वा शरद तुला न ती क्षिती, नभात सूर्या असो निशापती. विशीर्ण वस्त्र हे विदीर्ण पावले, तरी न पाय हे कधी विसावले. न लोचना तुवा सुखे मिटायचे, सदैव सैनिका पुढे जायचे. नभात सैनिका प्रभात येऊ दे, खगा सवे जगा सुखात गाऊ दे. फुलांफुलांवरी सुवर्ण शोभू दे, जगात शांतता सुहास्य लाभू दे. न पाय तोवरी तुझे ठरायचे, सदैव सैनिका पुढे जायचे. सदैव सैनिका पुढे जायचे. कवीने छान अशा पद्धतीने हिमतीने लढणाऱ्या सैनिकांविषयी, कधीही संकटांना खचून न जाता संकटांना सामोरे जाणाऱ्या सैनिकांविषयी कवीने ह्या कवितेतून आपल्याला छान अशा ओवीतून सैनिकांचे राहणीमान, सैनिकांचे जीवन या कवितेत आपल्याला दिसून येत आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.